Thoda tujha thoda majha ही मालिका सुरू होऊन अवघा एक आठवडा झालाय, पण या एका आठवड्यात या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट मालिकेत येत आहे. पहिल्या आठवड्यात आपण पाहिलं की तेजसच्या कुटुंबाची काय गोष्ट आहे. त्यांचं कुटुंब हे खूप मोठं आहे, खानदानी आहे. स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभू यांचं ते कुटुंब. परंतु पुढची पिढी ही काहीही काम करत नाही, त्यांची कमाई जास्त नाही. त्यातच गायत्रीसारखी कर्तबगार स्त्री त्यांच्या घरात आली, जी सगळ्यात जास्त पैसे कमावते. परंतु तिने आपल्या पैशांचा माज दाखवायला सुरुवात केली आणि संपूर्ण कुटुंबाला वेठीस धरलं. तेजस हा त्यांच्या कुटुंबातील मुलगा आहे, परंतु तो हुशार आहे. त्याला युनिव्हर्सिटीचं गोल्ड मेडल मिळालंय. त्याला नोकरी करायची नसल्यामुळे, स्वतःचा व्यवसाय करायचा असल्यामुळे आणि व्यवसाय करण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे तोही एक रुपया कमवत नाही. त्यामुळे गायत्रीचा संपूर्ण कुटुंबावर वरचष्मा आहे. सगळेजण हे तिच्या खाली दबलेले असतात. तर दुसरीकडे मानसीचं कुटुंब आहे. मानसीचे वडील संपतराव सनस हे गावातील मोठं प्रस्थ, त्यांनी मोठा डोलारा उभा केलाय, परंतु ते अनाथ आहेत, त्यामुळे गावात त्यांना कुणीही किंमत देत नाही. परंतु संपतराव हे इज्जत कमवण्यासाठी, गावांसमोर आपलं नाव मोठं करण्यासाठी रात्रंदिवस धडपडत असतात. मानसी ही सुद्धा कॉलेजची टॉपर आहे, परंतु गायत्रीला हे सहन होत नाहीये. एकूणच ही गोष्ट तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि आता गायत्रीचा वरचष्मा कमी करण्यासाठी, तिचे दोन लाख रुपये परत देण्यासाठी तेजसने संपतरावांना लुबाडण्याचं ठरवलंय. सोमवारचा एपिसोड खूपच भारी असणार आहे, जेथे आपण पाहू की तेजस हा चक्क खोटा इन्कम टॅक्स ऑफिसर बनून संपतरावांच्या वीटभट्टीवर येणार, त्यांना भीती दाखवणार की मी इन्कम टॅक्स ऑफिसर आहे, तुम्ही टॅक्स चोरी केली आहे, आणि त्यांच्याकडून तो लाखो रुपये उकळण्याचा प्रयत्न करणार. कदाचित तो यामध्ये यशस्वी सुद्धा होईल, परंतु पुढे काय होणार जेव्हा मानसी आणि तेजस हे एकमेकांच्या जवळ येतील, जेव्हा मानसीचं स्थळ हे सनस कुटुंबियांकडून प्रभू कुटुंबियांकडे येईल, तेव्हा मात्र तेजसचं सत्य सगळ्यांसमोर येणारच ना. मग या दोघांचं लग्न कसं जमणार? दोन लाख रुपयांसाठी तेजसने खूप मोठी चूक केली आहे हे जेव्हा प्रभू कुटुंबियांना कळेल, जेव्हा गायत्रीला कळेल, तेव्हा काय होईल? मानसी त्याच्याशी लग्न करायला तयार होईल का? असं एक ना एक ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. अजून तर मानसी आणि तेजस या दोघांची भेटही झालेली नाहीये. या दोघांची जेव्हा भेट होईल तेव्हा काय होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच थोडं तुझं थोडं माझं या मालिकेची गोष्ट तर खूप भारी आहे, त्यामुळे पुढे काय होईल याबद्दल प्रेक्षकांना उत्सुकता आहे, यात शंका नाही. तर तुम्हाला या मालिकेचा पहिला आठवड्यातील भाग आवडले का? तुम्ही ही मालिका पुढे पाहण्यासाठी उत्सुक आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमचे व्हिडिओ रोज पाहत जा. खूप खूप धन्यवाद. थोडं तुझं थोडं माझं ही मालिका सुरू होऊन अवघा एक आठवडा.